त्याचप्रमाणे आपल्या पिंपरी चिंचवड शहरातीलच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील सोसायटी धारकांसाठी आपला आवाज म्हणून विधानसभेमध्ये गरजणारे आपल्या सर्वांचे कैवारी आदरणीय हॅट्रिक आमदार माहेशदादा लांडगे यांचं मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी बांधव, माझ्या सर्व आदरणीय माता भगिनी, बालगोपाळ, पत्रकार बंधूंनो, मी आज तुम्हा सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर मी म्हटल्याप्रमाणे उशीर झालेला आहे, परंतु मी थोडक्यात माझं प्रस्तावित करतो. मागील 10 वर्षामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील सोसायटी धारकांसाठी काम करत असताना मागच्या वेळेस आपल्या सर्व सहकाऱ्यांनी, कोर कमिटीमधील सर्वांनी असं ठरवलं की 10 वर्षापासून आपण अनेक कामं करत आलेलो आहोत, परंतु आपल्या सोसायटी धारकांचं देखील एक संमेलन असावं, आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवार एकत्र यावं अशा उद्देशानं मागच्या वर्षीपासून हे आपण स्नेहसंमेलन चालू केलेलं आहे आणि हे आपलं दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी पण मी म्हटलं होतं की स्नेहसंमेलन किंवा महासंमेलन आपण एकत्र येण्याचा उद्देश म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की तुम्ही जर संघटित झाले तरच तुम्हाला किंमत आहे, तरच तुमची समाजामध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये किंमत राहू शकते, तुम्हाला यश मिळू शकतं किंवा त्या गोष्टी करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. त्यामुळे आपल्या स्नेहसंमेलनाचा सर्वात महत्त्वाचा उद्देश म्हणजे आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि आपली एकीची भावना दृढ केली पाहिजे आणि सर्वांनी एकत्र येऊन सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन आज या ठिकाणी सर्व माता भगिनी असतील, माझे सर्व बालगोपाळ असतील किंवा माझे सहकारी बांधव असतील, यांनी एकत्र येऊन आनंद व्यतीत करावा हा या ठिकाणी उद्देश आहे. मित्रांनो, मी जास्त वेळ न घेता या ठिकाणी सांगतो की Chikhli Moshi housing federation society फेडरेशनच्या माध्यमातून आजपर्यंत आपण काय काय कामं केली हे सांगत असताना खूप प्रकारे हजारो कामं आपण या ठिकाणी केलेली आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे मागच्याच वर्षी 2019 मध्ये तत्कालीन महाराष्ट्र सरकारने आपल्या सर्वांवरती लावलेला उपयोगकर्ता शुल्क जे जुजमी कर होता, हा जुजमी कर आदरणीय आमदार महेश दादांच्या पाठीमागे लागून दादांशी पाठपुरावा करून आपण तो माफ करून घेतला. असा 165 कोटी उपयोगकर्ता शुल्क आपण माफ करून घेतलेला होता. त्याचप्रमाणे आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रशासनाने अनाठाई भूमिका घेऊन मुजोरी करून आपल्या शहरामध्ये, आपल्या भागामध्ये दोन ठिकाणी कचरा संकलन केंद्र उपस्थित केले होते किंवा त्या ठिकाणी ते तयार करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. अशा वेळेस लोकवस्तीमध्ये आपल्या सोसायट्यांच्या आजूबाजूला असणारी कचरा संकलन केंद्र हटवण्यासाठी आपण फेडरेशनच्या माध्यमातून संघर्ष केला आणि त्या संघर्षाला देखील आदरणीय दादांचं पाठबळ भेटलं आणि ते कचरा संकलन केंद्र आपण रद्द केलं होतं. अशी अनेक कामं आहेत. ओला कचरा उचलला जात नव्हता त्यावेळेस देखील आदरणीय दादांच्या माध्यमातून आपण संघर्ष करून आपण या सर्व गोष्टी केलेल्या होत्या. मी या ठिकाणी दादांचं नाव का घेतोय, तर आपली कुठलीही संस्था असेल, सहकारी सोसायटी असेल, हे काम करत असताना प्रत्येक ठिकाणी आपलं जे प्रशासन आहे हे प्रशासन कुठल्याही संस्थेला किंवा संघटनेला त्यांच्या पाठीमागे कोणाच तरी राजश्री असल्याशिवाय हे कामं करत नाहीत. त्यामुळे आजपर्यंत आपण जो काही संघर्ष केला, ज्या काही गोष्टी केल्या, त्या आदरणीय दादांच्या माध्यमातूनच करता आलेलो आहोत. मित्रांनो, मी जास्त वेळ गेला नाही, मला खूप काही बोलायचं होतं, परंतु आदरणीय दादा मला मगाशी फोनवर म्हटले की गुरुजींना, गिरीजी प्रभुणेंना, काकांना तू थांबवू नको. काका एवढं मोठं व्यक्तिमत्व आहे की त्यांना थांबवणं किंवा हे करणं या चुकीच्या गोष्टी होतात. त्यामुळं मी जास्त न बोलते या ठिकाणी 2 मिनिटांमध्ये माझं भाषण किंवा माझे प्रस्ताविक संपवणार आहे. सोसायटी फेडरेशननं काही विरोधक किंवा काही लोक म्हणतात की काय केलं, तर मी तुम्हाला सांगतो, सोसायटी फेडरेशननं स्वाभिमानानं कसं जगायचं हे माझ्या सोसायटी धारकांना शिकवलं. सोसायटी फेडरेशननं सोसायटी धारकाला एक नाव दिलं, एक ओळख दिली. सोसायटी फेडरेशनचं नाव घेतल्यानंतर आज देखील आपण संघटित असल्यामुळे अनेक आपली कामं होत आहेत. मित्रांनो, मागच्या वेळेस देखील मी म्हटलं होतं की आपली संस्था अराजकीय काम करते. होय, आपली संस्था ही लोकांसाठी, सर्वांसाठी, सहकारी संस्थांसाठी काम करणारी सामाजिक सहकारी संस्था आहे. मग या ठिकाणी काही लोक म्हणतात की तुम्ही मागच्या विधानसभेला किंवा आजपर्यंत आदरणीय दादांच्या पाठीमागे किंवा आदरणीय दादांचं नाव घेऊन तुम्ही कसं काय काम करता. मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की होय, आमची संस्था ही सामाजिक संस्था आहे, अराजकीय संस्था आहे, परंतु जो माणूस आमच्या पाठीशी उभा राहतो त्या माणसाच्या पाठीशी उभं राहण्याचं कर्तव्य आम्ही या ठिकाणी पार पाडतोय. आजपर्यंत जी जी काही कामं असतील, ज्या अडचणी असतील, ते आदरणीय दादांच्या माध्यमातून आपण सोडवले आहेत. आणि त्यामुळं दादा आपल्या कामाचा माणूस आहे म्हणून मागच्या विधानसभेला देखील आपण सर्वांनी दाखवून दिलं की सोसायटी फेडरेशन काय करू शकतं. जो आमच्या पाठीशी उभा राहतो त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहतो आणि जो आमच्या विरोधात जातो त्याचा देखील आम्ही करेक्ट कार्यक्रम करतो, हे आपण दाखवून दिलेलं आहे. आदरणीय दादांच्या माध्यमातून केलेले अनेक काम आहेत, अनेक विषय आहेत, वेळ खूप कमी आहे, तुम्हाला सर्वांना आपल्याला जेवायचं आहे. दादा मला मगाशी म्हटलं की 9 नंतर लोकांना थांबवू नको, कार्यक्रम उरकून घे, त्यामुळे आपण दादा याच्या अगोदर कार्यक्रम घेतला होता. मित्रांनो, सोसायटी फेडरेशनची भूमिका मी आज या ठिकाणी व्यतीत करतोय. भविष्यामध्ये देखील सोसायटीच्या असणाऱ्या अनेक अडचणी असतील, समस्या असतील, या समस्या सोडवण्यासाठी महानगरपालिकेचं प्रशासन असेल किंवा लोकप्रतिनिधी असतील यांच्याबरोबर विचारविनिमय करून किंवा त्यांच्या माध्यमातून आपण अनेक गोष्टी करणार आहोत. त्यामध्ये डीसी रूलमध्ये असणारी पार्किंगचा जो विषय आहे, 50% पार्किंग, हा विषय देखील आपण आदरणीय दादांना सांगितला होता आणि त्यामुळे प्रत्येकाला पार्किंग भेटली पाहिजे. आणि आपल्यावरती जो काही अन्याय होतोय, जे काही महानगरपालिकेचं प्रशासन आणि आपले विकासक बिल्डर यांच्या संगनमताच्या काही गोष्टी होतात, या गोष्टी हाणून पाडण्यासाठी आपण अनेक प्रकारे प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे रेरा कायद्यामध्ये असणाऱ्या जे काही चुकीच्या पळवाटा आहेत, त्या पळवाटा बंद करण्यासाठी महाराष्ट्र सरकारबरोबर आपण प्रयत्न करून समन्वय साधून त्या देखील कमी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा प्रकारे अनेक कामं किंवा अशा भविष्यामध्ये आपण सर्वजण हे करणार आहोत. मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी जास्त बोलतो, एकच सांगतो, माझ्यासारख्या सामान्य फटक्या माणसावर तुम्ही एवढे सर्वजण प्रेम करून, माझ्या सर्व सहकाऱ्यांवर, माझ्या संस्थेवर तुम्ही या ठिकाणी प्रेम करून आलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला एक विश्वास देतो की तुमच्या या विश्वासाला माझ्याकडून, माझ्या सहकार्याकडून कधी तडा जाणार नाही. तुमच्यासाठी अहोरात्र कधी, तुम्हाला माहित आहे की माझा फोन कधी बंद नसतो. मला तुम्ही रात्री 2 वाजता फोन करा, 4 वाजता फोन करा, तुमचा फोन अटेंड केला जातो. माझ्याकडून, माझ्या सहकार्याकडून तुमचा फोन अटेंड केला जाईल आणि तुमच्यासाठी, माझ्या सर्व सोसायटी धारकांसाठी माझा दार किंवा माझी संस्था कधीही खुली असेल, तुमच्या कुठल्याही विश्वासाला माझ्याकडून तडा जाणार नाही असं या ठिकाणी आश्वासन देतो. आणि आज आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि कार्यक्रमाला वेळ झाला त्याबद्दल आपल्या सर्वांची माफी मागतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.